अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आणि सृजन आयोजित राज्यस्तरीय अभियांत्रिकी प्रकल्प प्रदर्शन डिपेक्स 2024 या स्पर्धेमध्ये डीकेटीईस विविध पारितोषिक मिळाले आहे. या प्रदर्शनाचे पारितोषिक वितरण महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील, अजंठा फार्माचे मधुसूदन अग्रवाल, सतीश धवन स्पेस रिसर्च सेंटरचे संचालक राजा राजन, डीटीईचे डायरेक्टर डॉ. व्ही. पी. मोहितकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. डीकेटीईच्या ETC विभागामध्ये शिकणाऱ्या प्रणव सातपुते, आर्या पोद्दार, सानिका पवार, अनिरुद्ध मोरे व ओम पाटील या विद्यार्थ्यांनी "Eco friendly water purification and cooling device with air humidifier" हा प्रकल्प बनवला. तर कॉम्प्युटर सायन्स विभागातील यश बिर्ला, अक्षय चव्हाण, वरद घाटगे, रोहन भोपळे, रामानंद कदम या विद्यार्थ्यांनी "Fake image and video detection" हा प्रकल्प बनवला. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाअण्णा आवाडे, आमदार प्रकाशअण्णा आवाडे, मानद सचिव डॉ. सपना आवाडे व सर्व ट्रस्टींनी पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या प्रकल्पासाठी प्राध्यापक संचालिका प्राध्यापक डॉ. सौ. एल. एस. आडमुठे, ETC विभाग प्रमुख डॉ. एस. ए. पाटील, मार्गदर्शक व्ही. बी. कुंभार, कॉम्प्युटर विभाग प्रमुख डॉ. डी. व्ही. कोदवडे, मार्गदर्शक पी. एम. गवळी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.